एखादी व्यक्ती एखाद्या विषयामध्ये इतकी गुंतून जाते की त्या विषयातून बाहेर येण्यासाठी त्याला बराचसा वेळ लागतो. यावर बरेच वेळा असं वाटतं की ती व्यक्ती जाणून बुजून करते का अजाणतेपणे ह्या सर्व गोष्टी करते आणि त्या गोष्टीचा उलगडा होत नाही. संत तुकाराम महाराज म्हणतात की एखाद्या विषयाला धरून जर अडकून राहिलं तर त्या माणसांचा त्यांना फार करवळा कळवळा येतो. पण काय करावं, त्यांना कशा प्रकारे समजावून सांगावं हे देखील त्यांच्या वेळोवेळी लक्षात सुद्धा येत नाहीये. यावर संत तुकाराम महाराज मार्गदर्शन करताना त्यांच्या अभंगातून सांगतात. ते अभंगाची रचना करतानाच म्हणतात की दुःख वाटे ऐसे ऐकुनिया गोष्टी, जेणे घडे तुटी तुझ्या पायी, येतो कळवळा देखुनिया घात, करीतो फजिती नाईकती. काय करू देवा ऐसी नाही शक्ती, दंडोनी पुढती वाटे लावू, तुका म्हणे मज दावू नको ऐसे, दृष्टी पुढे पिसे पांडुरंगा. संत तुकाराम महाराज छान असा उपदेश करतात. ते सांगतात की अशा दुःख वाटे ऐसे ऐकून या गोष्टी जैने जेणे घडे तुटी तुझ्या पायी, तुझ्या पायाची तुटी घडते किंवा तुझा विसर पडतो असलं गोष्टी ऐकून मला दुःख होतं. आणि ही खरी गोष्ट आहे. संसारामध्ये प्रपंचामध्ये आपण एवढे गुरफटून आणि गुरफटून जातो की आपल्याला त्या परमेश्वराचा विसर पडतो, त्याच्या पावलांचा, त्याच्या पायाशी लीन होण्याचा, चरणाशी लीन होण्याचा, सत्कर्म करण्याचा जर आपल्याला विसर पडत असेल तर ह्या गोष्टी निश्चितच चुकीच्या आहेत. आणि म्हणून संत तुकाराम महाराज म्हणतात की अशा गोष्टी ऐकून मला दुःख वाटतं की जेणेकरून तुझ्या पायाचा विसर पडतो, तुझा विसर पडतो, मग आमच्या जीवनाला काय अर्थ आहे. ते ह्याच्या पुढे जाऊन असं म्हणतात की येतो कळवळा देखून या घात, करीतो फजिती नायकती. ह्या माणसांचा मला खूप कळवळा येतो, ह्यांची खूप काळजी वाटते मला, कारण ह्यांचा घात खूप होत आहे, ह्यांचा ऱ्हास खूप होत आहे, हे एवढ्या फजितीमध्ये अडकत आहेत कारण हे यांना कळत नाहीये की ह्यांचा घात कसा होत आहे. मी ह्यांची फजिती देखील करायचा प्रयत्न करतो, म्हणजे ह्यांना सांगायचा देखील प्रयत्न करतो की तुम्ही यांच्यामधून बाहेर या, या ह्याच्यात तुम्ही गुरफटून जाऊ नका, कारण एकदा का ह्याच्यात गुरफटत गेलं की वाटेला तुमच्या दुःख येणार आहे आणि मग तुम्ही त्या दुःखाचा सामना कसा कराल आणि मग तुम्ही त्याच देवाच्या नावाने रडत बसाल की मला देव मदत करत नाही. पण त्यासाठी तू काय केलेलं आहेस, स्वतः तुझं कार्य काय आहे. जर तू तुझं कार्य नित्यनियमाने व्यवस्थितपणे पार पाडलं असतंस, कोणत्या गोष्टीत अडकून राहायचे आणि किती प्रमाणात अडकून राहायचे किंवा एखाद्या गोष्टीमधून बाहेर कधी, कसं आणि केव्हा पडायचे हे जर तू व्यवस्थित ठरवलं असतंस तर ही गोष्ट आली नसती. म्हणून ते म्हणतात की ह्यांना किती जरी ह्यांची फजिती केली, ह्यांना सांगितलं तरी ते ऐकत नाही आहेत माझं. हा यात संत तुकाराम महाराजांना दुःख होतं की हे ऐकत नाहीत माझं, आता काय करणार मी, काय करू देवा ऐसी नाही शक्ती, दंडुनी पुढती वाटे लावू. आता माझ्याकडे अशी शक्तीसुद्धा नाही आहे किंवा माझ्याकडे असा उपायसुद्धा नाही आहे की यांना मी शिक्षा करल.
आणि शिक्षा करून यांना आता मी परत चांगल्या गोष्टीला सन्मार्गाला लावं, ही त्यांना खंत वाटते. कारण त्यांना इतर व्यक्तींचा, इतर लोकांचा कळवळा वाटतो, काळजी वाटते. काळजीपोटी संत असं म्हणतात की मग मी आता काय करू, माझ्याकडे दुसरा काही उपायच राहिला नाहीये, आता देवा मला तूच सांग. कारण ते अर्थ हा कोणाला मारणार तर शेवटी परमेश्वरालाच मारणार. आणि ते म्हणणार, परमेश्वराला म्हणतायत की काय करू देवा, आता ऐसी शक्ती नाही की दंडुनी पुढती वाटे लावू. या पुढे जाऊन संत तुकाराम महाराज असं सांगतात की तुका म्हणे मज दावू नको ऐसे, दृष्टी पुढे पिसे पांडुरंगा. या मला कमीत कमी एवढं तरी कर पांडुरंगा की माझ्या दृष्टीपुढं असले वेडे लोक किंवा असले लोक आणू नको जे की गुरफटून चाललेले आहेत. आपल्यासुद्धा नित्यनियमाच्या आयुष्यामध्ये, रोजच्या जगण्यामध्ये असे अनेक प्रसंग येतात की एखाद्या व्यक्तीला आपल्याला पाहावं वाटत नाही किंवा एखाद्या व्यक्तीचा आपल्याला पटत नाही, पण ते आपल्या डोळ्यासमोर येते व्यक्ती. आपण काय करतो की वाट टाळण्यासाठी त्या व्यक्तीशी न बोलणं किंवा त्या व्यक्तीसोबत जास्त संबंध न ठेवणं, कारण त्या गोष्टी आपल्याला पटत नाहीत. आणि हीच गोष्ट इथं घडतीये. त्यामुळे संत तुकाराम महाराज पांडुरंगाला विनवणी करतात की आज माझ्या दृष्टीपुढे असे लोक तरी किंवा वेडे असे लोक तरी आणू नको, जेणेकरून मला त्या गोष्टीचा त्रास होईल किंवा त्या लोकांना सुधारायचं नाहीये. आता ह्याच्या पुढे आपण तरी काय करणार, कारण आपणही आपल्या नित्यनियमाच्या आयुष्यामध्ये, रोजच्या जीवनामध्ये, व्यवहारामध्ये पाहतो की काही लोक चुकतात, आपण सांगायचा प्रयत्न करतो पण ते सुधरत नाहीत. त्यावेळेला अशाच गोष्टी आपल्याला वाटत असतात. म्हणून संत तुकाराम महाराज अशा प्रकारचा उपदेश त्याच्या त्यांच्या अभंगामधून करत असतात. जय जय रामकृष्ण हरी.